नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. आज आलो आहेत आम्ही उरुळीमध्ये, उरुळी कांचन ना.
उरुळी कांचन.
हा, आणि ही हे दुकान आहे
शंभो
शंभू महादेव,
शंभू महादेव डेअरी.
महादेव डेअरी कुंजीर.
शारदा कुंजीर,
हा, आणि ह्या स्वतः मालकीण आहेत शा- हा
शारदा कुंजीर.
नमस्ते.
शारदा कुंजीर. आणि एकदम छान असं वाटलं आम्हाला. सगळं प्रोडक्ट आम्हाला दाखवलं त्यांनी, कसं बनवायचं काय. त्यांच्या कारखान्यावर गेलो, त्यांच्या घरी गेलो, सगळ्या घरी सगळं एकदम छान. असं आमच्या नंदुबाई नवीन आम्हाला मिळाल्या आहेत <laughs> आणि खूप छान वाटलं त्यांना भेटून. आणि उद्या आम्ही वे- हा उद्या दाखवणार आहे युट्यूबला व्हिडिओ टाकून सगळं काही असं अं, छान ह्यांच्या दुकानात मिळतं. जे कुणी उरुळी कांचनमध्ये राहतं ना, त्यांनी सगळे ह्या दुकानाला अवश्य भेट द्या. एकदम छान आणि अं, मस्त अशी स्वच्छताही एकदम छान आहे. आणि प्रोडक्ट दाखवते तुम्हाला कसं आहे ते, सगळे प्रोडक्ट दाखवते तुम्हाला. किती छान पॅकिंग होते.
असंच असतं पॅकिंग.
दूध पण होणार ना पॅकिंग?
हा, मग दुधाचंच आहे ना. त्याच्यावर ताक चाललंय, दही चाललंय.
भरलंय गच्च. ताक आहे ना, ताक पॅकिंग आहे. बघू शकता ताक आहे.
गणेश हे करायला गेलं थोडा चार्ज द्या. तर तारीख टाकायची मशीन बेस तारीख हा जाणार निघाला. कोण येतोय का? का गाडली असते? हा मग लगेच. हा हा चेक करा.
अर्धाच चालू झालं बघा. आलोय आम्ही उरुळीला.
इकडं आधी विचारलं होतं किती किलो आहे?
पेड्यापासून थांबा एक मिनिट. गुलाबजामुन, पेढे, बर्फी, सगळे स्वीट आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त असे स्वीट आहे सगळे. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की अवश्य एकदा भेट द्या.
एक दोन टाका अजून.
बुंदीपासून सगळं आहे. हे गाईचं म्हशीचं तूप आहे, बघू शकता, मस्त असं पेढे.
किती झाले मला?
वेपर्स सगळं आणि स्वच्छता पण एवढी छान आहे. मस्त असं वाटलं त्यांना भेटून. छान बघू शकता. वेपर्स पण आहे. चकलीपासून करंजीपर्यंत, शंकरपाळी, सगळं सगळं आहे यांच्याकडे. एकदा नक्की अवश्य भेट द्या तुम्ही सगळ्यांनी. बघू शकता.